जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी गेल्या दहा वर्षांपासून महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना संघर्ष करतीये. सन एकोणीसशे ब्याऐंशी ते चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी अशी या संघटनेची मागणी आहे. या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी सतरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर महामोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती विजय रामाणे आणि मारुती फाळके यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. राज्यातील शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना दहा वर्षांपूर्वीची जुनी पेन्शन योजना लागू व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं आजवर अनेक आंदोलनं झाली, पण अजूनही शासनाकडून जुन्या पेन्शनची मागणी मान्य झालेली नाही. अन्य राज्यात जुनी पेन्शन योजना लागू असतानाही महाराष्ट्रात ती का लागू होत नाही असा सवाल विजय रामाणे आणि मारुती फाळके यांनी उपस्थित केलाय. जुन्या पेन्शनच्या मागणीसाठी आता सतरा ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. त्यामध्ये जिल्ह्यातील चार ते पाच हजार पेन्शनधारक सहभागी होतील असं सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेला अमर वरुटे, संतोष गायकवाड, बालाजी पांढरे, प्रमोद पाटील, प्रकाश भोसले उपस्थित होते.